सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं स्वागत आहे. सह्याद्रीत चिखलात भात रोप कशी केली जाते प्रत्यक्षात पाहू चला.
रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण अ, जो सह्याद्रीमध्ये आपल्याकडे जी अ, रोप लावली जाते, चिखल करून जी रोप अ, आपल्या इकडे केली जाते, त्याचा आपण अ, प्रात्यक्षिक बघायचं आहे कशा पद्धतीनं भात तयार होतं आणि याच्यासाठी आपण हा व्हिडिओ करायला लागलो आहे. तर आता आपण हा तरवा केलेला आहे. हा तरवा काढून चिखलात लावला जातो आणि चिखल करून का लावला जातो, तर त्याच्यात रान वगैरे जे कमी प्रमाणात येतं आणि बऱ्यापैकी ते सगळं कुजतं चिखल केल्यामुळं. आणि बायोमास म्हणून एक खताचा वापर, जुनी ट्रेडिशनल पद्धत आहे ही चिखलाची रोप, तर अशा पद्धतीने आपल्याकडे केली जाते, ते आपण पाहायचं आहे. चला तर आपण आता तळवा काढूया. अशा पद्धतीने हा तरवा आपण तरवा लावतो. त्याची बी आपण जे भात पेरलेला आहे, या भातापासून हा जो अशा पद्धतीनं हे त्याचं रोप तयार झालेलं आहे, हे असं रोप. आणि ह्या रोपाला आपण पुन्हा त्याची जागा बदलतो, कारण का जिथं आपण हा तरवा करतो तिथं त्याला तेवढंच पौष्टिक मिळते, म्हणून आपण त्याची जागा बदलतो. त्यानंतर त्याला पुन्हा ताकद, नवीन माती मिळाल्यामुळं अगदीच चांगली ताकद मिळते. आणि अशा पद्धतीनं ही रोपांची जी काही म्हणजे भात शेती आहे ती रोपाच्या म्हणजे चिखली चिखल करून रोप लावण्याची जी पद्धत आहे ही आपण आता पाहायची आहे. अशा पद्धतीने त्या ज्या पेंड्या आहेत त्या पेंड्या बांधल्या जातात आणि त्या चिखलात अशा पसरवून अगदी त्याची रोप लावायची आपण आता पद्धत पाहायची आहे. चला तर पाहूया.
सह्याद्रीत आता लगबग चालू आहे. सगळीकडे भात शेती अगदी प्रामुख्यानं केली जाते आणि ही भात शेती करण्यासाठी अगोदरच आपल्याला ह्या भाताचा जो तरवा जो असतो, भाताची रोपं, त्याला आपण इकडे ग्रामीण भागात तरवा म्हणतात. तर ही रोपं तयार करण्यासाठी पहिल्यांदा ह्या भाताला एका स्वच्छ जागेवर, चांगल्या जागेवर, जिथं अगदी पाणी साचणार नाही आहे अशी जागा बघून, जागा निवडून त्या जागेत आपल्याला हा भात पेरावा लागतो. आणि हा भात पेरल्यानंतर मग त्याची ही रोपं तयार होतात आणि ही रोपं अगदी कुशलतेनं काढून, अगदी त्याच्यात रान पण असतं तर रान ते बाजूला करून आपण ही रोपं काढून घ्यायची आहेत. आणि ही अगदी चांगली निवडलेली जी रोपं आहेत, जी वर्षभर आपल्याला धान्य देणार आहेत, भात देणार आहेत, अशा चांगल्या रोपांना निवडून मगच आपण त्याची पेंडी बांधायची आहे. आणि अशी पेंडी बांधून मग ती आपल्याला चिखलामध्ये रोवायची असते, ते आपण पाहायचं आहे पुढं कशा पद्धतीनं. तर असा असा हा जो आपल्याला जो काय एकशे वीस दिवसाचा जो कालावधी असतो, कधी एकशे तीस दिवस असतो, जे आपण महान भात करतो किंवा हवळं भात म्हणतात त्याला, कमी कालावधीचं, तर अशा भातांचं जो बियाणं आहे ते निवडलं जातं. आता आपण हे बियाणं जे निवडलेलं आहे हे हायब्रीडमध्ये तीनशे बारा निवडलेलं आहे, कारण का याची रोगप्रतिकारशक्ती चांगली असते आणि शक्यतो याच्यावर कोणते आजार पडत नाहीत.
आणि अशा पद्धतीने ह्याच्या आपण त्याचं निवड केल्यानंतर हे आता आपण रान तयार केलेलं आहे आणि ह्या रानामध्ये आपल्याला चिखल करून हे लावायचं आहे. तर मंडळी, आता काय झालं आहे, आपण ज्या आपल्या गावातले जे कोण महिला वर्ग आहेत, म्हणजे जे आपल्याकडे कामासाठी येतात, अशा लोकांना आपण महिलांना बोलवून आता आपण रोप काढायचं काम चा म्हणजे जे रोपं आहेत त्या रोपा म्हणजेच तरवा काढायचं काम चालू आहे. तरवा काढून झाल्यानंतर त्याच्या ह्या पेंड्या बांधल्या जातात. चिखल ट्रेडिशनल पद्धतीनं बैलांच्या नांगरानं पण केला जातो. आपण हा पॉवर विडरच्या माध्यमातून हा चिखल केलेला आहे आणि आता चिखल तयार झालेला आहे. तर आता यामध्ये अशा पद्धतीनं सर्व महिला वर्ग आपले काय करतात की यामध्ये एक एक काडी लावतात. एक काडी हायब्रीडची लावली जाते आणि जी जुनी भातं आहेत म्हणजे जी जुनी वाणं आहेत त्यांचं आव्या पद्धतीने म्हणजे चार पाच काड्या एकत्र करून लावल्या जातात. चला तर आपण आता या चिखलामध्ये रोप कशी लावायचं याचं प्रात्यक्षिक पाहू. चला तर मग.
झालेला आहे अशा पद्धतीनं. तर आता हा चिखल, त्या चिखलामध्ये आपल्याला पिंडी सोडायची आहे आणि अशा पद्धतीनं एक एक काडी, एका काडीचं पण असतं आणि आव्याचं पण भात असतं. तर आपण हे एका काडीचं केलेलं आहे हायब्रिडमध्ये तीनशे बारा.
तीनशे बारा.
तर हे एक ठराविक अंतर ठेवून, हे बघा, असं ठराविक अंतर ठेवून हे एक एक काडी याची लावायची आहे. एका एका काडीचं एक ठराविक त्याच्यात अंतर ठेवायचं, एक पाच सहा म्हणजे एक आता हे आपल्याला एक वितेचं अंतर सर्वसाधारण एक पाच सहा इंचाचं, चार पाच इंच गरजेनुसार अंतर ठेवायचं आणि अशा पद्धतीनं ते लावायचं आहे. तर असा हा अशी ही रोप ही लावायला चालू आहे बघा आता रोप. तर आता अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं हा जो अगदी रोप लावली जाते आणि मग त्यानंतर त्याचं हार्वेस्टिंग येतं, ते आपण पाहायचं आहे कशा पद्धतीने येणार आहे, त्याला कशा पद्धतीनं होणारा त्रास आहे. बऱ्याचशा सगळ्या गोष्टींना निसर्ग पण आपल्याला सामोरा राहायला लागतो, निसर्गाची मदत आपल्याला लागते. निसर्गाच्या समोर जे सगळं घडतं आणि निसर्गाची जर मदत असेल तरच आपल्याला चांगलं उत्पन्न मिळतं. तर याचं उत्पन्न कसं मिळणार आहे हे आपण पाहायचं आहे, पाहू आपण. असं कनेक्टेड राहा सह्याद्री डिस्कवरीशी. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर इतरांनाही पाठवा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा. तुम्ही लाईक केलं तर अजून एक व्हिडिओ करण्यासाठी आपल्याला अजून एक ऊर्जा निर्माण होते. आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी कनेक्टेड राहा. पाऊस आलेला आहे. चला तर मग जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.